नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही धक्कादायक घटना आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्ह्यामधला अंबाजोगाई तालुक्यात दरडवाडी गाव आहे. या गावात नितीन दरोड याने प्राथमिक महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीचा प्रयत्न करत असताना नोकरी तर लागली नाही. त्यामुळे त्यात MPSC अंतर्गत परीक्षा द्यायची आणि आपले करिअर घडवायचे असा विचार सुरू केला. त्यासाठी त्याने लातूर जिल्ह्यातील अहमदपूर या ठिकाणी क्लासेस लावले. क्लासेस लावल्यानंतर तो तेथेच रूम करून राहू लागला. रूममध्ये राहत असताना गावाकडे येणे जाणे सुरू होते. याच गावात राहणारी राणी दराडे हिने नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केले आणि ती लातूर येथे राहू लागली. लातूर येथेच तिचे नर्सिंगचं शिक्षण झाले होते. त्यामुळे त्या ठिकाणी तिने प्रॅक्टिस सुरू केली आणि काही काळानंतर लातूर येथेच खाजगी रुग्णालयात नोकरी करू लागली. राणीचं शिक्षण पूर्ण झाले होते, त्यामुळे व्यावसायिक म्हणून ती रुग्णालयात नोकरी करू लागली होती. राणी आणि नितीन हे एकाच गावातील होते. तसे पाहिले तर नात्याने दोघेही भावकीमधील. त्यामुळे गावाकडे आल्यानंतर दोघांच्या भेटी होऊ लागल्या. लहानपणापासून दोघेही एकत्र खेळलेले. आता भविष्याच्या वाटचाली दोघांच्याही सुरू झाल्या. त्यानुसार नितीन आणि राणी यांचा संचार सुरू झाला. दोघांचेही संपर्क सुरू झाले. दोघांचे मोबाईल नंबर एकमेकाकडे असल्यामुळे दोघेही लातूर आणि अहमदपूर या ठिकाणी गेले तर विचारपूस करायला सुरुवात केली आणि राणी तर आता पैसा कमावू लागली होती. मात्र नितीन हा शिक्षण घेत होता. शिक्षणाच्या माध्यमातून त्याला मोठा अधिकारी होण्याचं स्वप्न होतं. त्यानुसार त्याची वाटचाल सुरू झाली. शेवटी स्वप्न साकार करण्यासाठी चित्त विचलित होता कामा नये. मात्र तेव्हा राणी आणि नितीन यांचा संपर्क वाढू लागला. तेव्हा मात्र नितीन याचे चित्र राणीच्या दिशेने वळायला लागले. नितीन हा शिक्षण घेत असल्यामुळे राणी त्याला सपोर्ट करू लागली. तुझ्या शिक्षणाला मी काही प्रमाणात पैसे देते असेही राणी त्याला बोलू लागली. दोघांच्या संपर्कातून एकमेकांबद्दल गोडवा निर्माण झाला. दोघांच्या या गोडव्यामधून प्रेम प्रकरण सुरू झाले. दोघांनाही आता एकमेकाशिवाय वेळ घालवणे कठीण जाऊ लागले. दोघांच्या मग एकत्र भेटी होऊ लागल्या. दोघेही एकाच गावातील आणि भावकीमधील असल्यामुळे गावाकडची परिस्थितीही दोघांच्याला माहीत पडली होती. त्यामुळे गावाकडची परिस्थितीवरही दोघांच्या चर्चा होऊ लागल्या. पण प्रेमाचा सुरू झालेला मार्ग कोणत्या दिशेला घेऊन जाईल हे दोघांनाही माहीत नव्हते. दोघांनी प्रेम तर सुरू केले होते. राणी कमावती असल्यामुळे पैशाला देखील काही कमी नव्हती. पण नितीन याच्या अभ्यासावरून लक्ष विचलित होण्यास सुरुवात झाली होती. शेवटी आपले मुले काय करता आहेत हे गावाकडे माहिती होत असते. प्रेम करताना कितीही जपून चालण्याचा, लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तरीही ते उघड झाल्याशिवाय राहत नाही. गेल्या काही वर्षापासून राणी आणि नितीन यांच्या प्रेम प्रकरण सुरू झाल्याची कुणकुण दोघांच्याही घरी लागली होती. त्यामुळे घरच्यांनी दोघांनाही समजावण्याचा प्रयत्न केला होता. शेवटी दोघेही बाहेरगावी असल्यामुळे प्रत्यक्षात त्यांच्यावर लक्ष ठेवणे कठीण होते. तरीसुद्धा दोघांना बाजूला कसे करता येईल यासाठी ते प्रयत्न करू लागले.
काही कालावधी निघून गेल्यानंतर राणी आणि नितीन यांनी लग्न करण्याचा विचार केला. त्याविषयी गावाकडे खबर पोहोचली. मात्र दोघेही नात्यामधील असल्यामुळे हे जमणे शक्य नव्हते. त्यामुळे घरच्यांनी या प्रेमाला आणि लग्नाला विरोध केला. आणि घरच्या लोकांचे बरोबर देखील होते, कारण भावकीमधील लोकांचे लग्न कसे काय करता येऊ शकते असाही प्रश्न होता. मात्र नितीन आणि राणी हे दोघेही एकमेकांना सोडायला तयार नव्हते. घरचे लोकांनी दोघांच्याही लग्नाला विरोध केला. तेव्हा राणी आणि नितीन आपल्याला यातून काहीतरी मार्ग काढल्याशिवाय आपल्याला एकत्र राहता येणार नाही असे ठरविले. त्यामुळे राणी आणि नितीन यांनी वेगवेगळ्या प्रकारे घरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण घरच्या लोकांची मानसिकता कठोर झाली होती. नितीन हा अपंग होता तर राणी ही दिसायला सुंदर होती आणि नोकरी देखील करत होती. मात्र नितीन याचे अजूनही शिक्षण सुरूच होते. त्यामुळे तो कधी नोकरीला लागणार, त्याचा संसार कधी उभा राहणार या भावनेने सर्व काही बारगळत जाऊ लागले होते. नितीन आणि राणी यांनी तर प्रेमाच्या सीमाही पार केल्या होत्या. त्यामुळे आता जीव गेला तरी काही हरकत नाही, मात्र दोघांनी एकमेकापासून वेगळे राहायचे नाही असं त्यांनी ठरविले. घरचे लोक आपल्या लग्नाला आणि आपल्या प्रेमाला साथ देणार नाहीत हे दोघांनाही कळून चुकले होते. त्यामुळे आता दोघांनीही निर्णय घेतला, काहीतरी केल्याशिवाय पर्याय नाही. दिवाळीच्या सणाची चाहूल लागली होती, सुट्ट्याही लागल्या होत्या. याचवेळी दोघांच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. गावाकडे गेलो तर आपल्याला वेदना होतील, घरचे लोक आपल्याला त्रास देतील या भावनेने दोघांनी लातूरमध्ये एकत्र भेटायचे ठरवले. त्यासाठी गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 2025चा दिवस निवडला होता. नितीन हा राणीला भेटण्यासाठी लातूर या ठिकाणी आला होता. रात्री दोघांनी मनसोक्त गप्पा मारल्या. आपण मनाने शरीराने एकत्र आलो, पण किती दिवस एकत्र राहतो असे सांगता येत नाही. रात्री बोलणे झाले आणि दोघांनी पहाटेच घर सोडले. दोघेही लातूरमधील पेटगावच्या शिवारात पोहोचले. रस्त्याने जात असताना त्यांना एका ठिकाणी पत्र्याचे शेड दिसले. त्यावेळी दोघांनीही मनात एकच विचार आला की आपली याच ठिकाणची शेवटची भेट असेल, यापुढे आयुष्यात आपण कधीही भेटणार नाही. त्यांनी आजूबाजूला पाहिले, पण आजूबाजूला कोणीच दिसत नव्हते. त्याचवेळी त्यांनी पत्र्याच्या शेडचा आधार घेतला. दोघेही आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर दोघांनी एक ठरवले होते की आता परत जायचं नाही. त्यामुळे घरचे लोक आपल्याला एकत्र येऊ देणार नाही, मात्र आपण दोघे एकत्र जग सोडून जाऊ शकतो याची दोघांना खात्री होती. त्यानुसार नितीन याने जीवन संपवताच राणीने हिने देखील तिची जीवनयात्रा संपवली. सध्या नाही, मात्र पुढच्या जन्मात तरी आपण एकत्र येऊ अशा प्रकारची परिस्थिती दोघांच्याही आयुष्यात आली होती. सूर्य उगवला होता, तो पुढे सरकत होता. ऊन पत्र्याच्या शेडवर पडायला सुरुवात झाली होती. सकाळचे 9 वाजले आणि गावातील लोक शेताकडे जात असताना त्यांना पत्र्याच्या शेडचा दरवाजा उघडा दिसला. शेडच्या बाजूला गाडी लावलेली होती. हे पाहून काही शेतकऱ्यांनी शेडमध्ये पाहिले तर राणी एका बाजूला पडलेली दिसली, तर नितीन हा लटकलेल्या अवस्थेत दिसला. स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना फोन केला. लातूर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिले.
त्यांच्याजवळ असलेल्या ओळखपत्रावरून त्यांची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर त्यांच्या घरच्यांना फोन केला. तेव्हा पोलिसांनी यासंबंधी विचारणा केली. तेव्हा या प्रेम प्रकरणाला घरच्यांचा विरोध होता. त्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. या प्रकरणी गुन्हा नोंद झाला असून पोलीस पुढील तपास करत आहे. प्रेम करत असताना विचार करायला हवा. नात्यागोत्याचा विसर पडता कामा नये. हे दोघे नात्याने भावकीतील होते. भावकीतील म्हणजे भाऊ बहीण झाले. दोघांनाही या आंधळ्या प्रेमामध्ये नात्यांचा विसर पडला आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. आणि शेवटी काय झाले? दोघांनीही आत्महत्या केली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.